हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज काल रात्री आम्हाला आम्ही तसं लवकरच आलेलो, पण खूप कंटाळा आलेला, व्हिडिओ काहीच बनवला नाही. डाळ खिचडी ऑर्डर केली आणि मस्त खाऊन पटकन झोपी गेलो. आणि तुम्हाला दाखवते आता सकाळी सकाळी शरूने जरा खराब केलं बेडशीट, म्हणून सगळं साफसफाई करायला ब्लँकेट वगैरे सगळं धुवायलाच काढलेलं आहे. आणि इकडे बघा आमचा असा सगळा पसारा पडलाय. मला ही सगळी आता थोडीशी साफसफाई करायला लागते, कारण काल काहीच ना म्हणजे काहीच केलेलं नाही, कारण आमचा दोन दिवसाचा प्रवास खूप कंटाळा आला होता, झोप नव्हती मेन म्हणजे. आता किचनमध्ये बघा, आता आत्ता हे सगळं आणलेलं त्यांनी आत्ता काढलंय आणि मशीन पण चालू केलेली आहे, ब्लँकेट वगैरे टाकलंय त्याच्यामध्ये, बेडशीट. काल रात्री आम्ही दाल खिचडीच मागवली होती, त्याच्यामुळं ते जरा शिल्लक राहिलेली होती, आम्ही जास्त काही खाल्लीच नव्हती, कारण दोन डबे मागवलेले जास्त झालेले आम्हाला. मग आता मग सकाळी नाश्त्यामध्ये वेगळं काही बनवणार नाहीये, ते आमच्या दोघांसाठी डाळ खिचडीच थोडीशी गरम करून घेणार आहे आणि शरूसाठी फक्त उपमा बनवायचा विचार करते, जेणेकरून पटापट कामं उरकतील. आणि घरातलं थोडंसं काही सामान नाहीये तर ते सामानही मला आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे पटापट होऊन जाईल आणि वेळ थोडा वाचेल. आणि आता चला मग आता गरम करून मस्त असा पटकन नाश्ता करते, शरूलाही खायला घालते आणि बाकीच्या कामांना सुरुवात करते. ए बाळा, खराब होईल डबा, सांडेल तो डबा. तर आता आवरते पटापट कामांना, तुम्हाला दाखवते काय काय आजच्या दिवसात काय काय घडतात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, माझं तर आवरून झालं होतं, म्हणजे मी फ्रेश झाले होते, पण शरूच्या बाबा अजून फ्रेश व्हायचे आहेत, त्याच्यानंतरच आम्ही नाश्ता करणार आहेत, म्हणून सगळं गरम वगैरे करून ठेवलं आहे. आणि आता पहिल्यांदा म्हटलं घर साफ करून घ्यावं, म्हणजे कसं जरा पण जरा आपल्याला फ्रेश वाटेल, कारण आळस काही केला जातच नाही, कारण दोन दिवसाचा प्रवास कंटिन्यू प्रवास आहे आणि एवढा कंटाळा आलाय ना की आरामदायी अशी झोप दोन दिवसानंतर मिळते, कारण घरात ते घरातली झोप असते, प्रवासात काही असे ना का आपल्याला एवढी व्यवस्थित काही झोप भेटत नाही आणि त्याच्यामुळं प्रवासात कंटाळा एवढा येऊन जातो, वाटतं विमानाचा प्रवास त्याच्यामध्ये तर मला जास्त कंटाळा येऊन जातो. खरं तर एक वेळ ट्रॅव्हल्स वगैरे असल्यावर आपण कसं स्लीपर वगैरे बुक करून झोपून येऊ शकतो, आणि पण ते विमानाच्या प्रवासामध्ये दोन तासाचा तीन तासाचा फक्त प्रवास आहे खरं तर, पण त्याच्यामध्ये जे आधी चेकिंग वगैरे असतं त्याच्यामध्ये एवढा वेळ जातो आणि ते खूप कंटाळवाणं होतं, त्याच्यामुळे मला अजिबात आवडत नाही. तर आम्ही येताना ना विंडोसाठी पडदे आणले होते, तर आता हे पडदे लावायचे, सकाळी सकाळी काम चालू आहे. काय पाहिजे तिथं बाहेर आहे की गॅलरीमध्ये नॅपकिन आहे बघा, तर त्याला खायला पण घालायचं चालू आहे आणि हे बघा
कुठे घेऊन चाललंय?
चालला घेऊन. तर पडदे लावल्यावर तुम्हाला दिसतीलच कसे आहेत काय आहेत. इकडे बरेच शोधत होतो पण आम्हाला म्हणजे कसं एवढा वेळ पण भेटायचा नाही, तिकडं गेलं की याला कसं सोडून कुठेतरी जाता येतं आणायला करायला, त्यामुळं जास्त काम असायची, त्यामुळे जमायचंच नाही.
झालं का, निघालं का? हळू फिरवा. आणि त्या वेळेला बरोबर स्क्रू ड्रायव्हर सापडत नाही, आता काय करणार, शोधावं लागेल.
झालं की.
हा हा इकडच्या साईडला टाकायला पाहिजे का? अगं बाई, मग एक पडदा अडकणार की, दोनच लावायला लागणार आहेत है नाही, तिसरा लावूच शकत नाही है की नाही, कारण ते मध्ये हुक असल्यामुळे.
हम्म. हम्म.
मधल्या हुकाची काय गरज असते का? त्या टाईपचेच घेतलेत म्हणल्यावर लावाय.
सपोर्ट आहे का?
पडद्यांची ना हाईट थोडीशी कमी झाली आहे बघा, पण ठीक आहे, खराब होण्यापेक्षा आम्ही म्हणतो आता आहेच, आता काय प्रॉब्लेम, आता आपण ऍडजस्ट करायचं, काहीतरी आपल्याच मनाला समजवायचं आहे ना. सारखं बाबर इकडं कसं कसं पुर पण पुरत नाही, अजून एक पडदा पाहिजेच होता, काय पण म्हणा है ना. तुमचं काय म्हणणं? नको का मधला? मधला काढायचा आहे
हो, दिलं. पुढे की ती ही पाईप धर.
पुढं, सोपा आहे पुढं का हलतंय अजून? मग ते काय रोज असंच करत बसायचं त्याला, एवढ्या बारक्या बाळासारखं सांभाळत बसायचं पडदे ओढताना? काहीतरी असणार आहे.
ती पडदा आणतो दुसरा.
कुठला
तो दुसरा पाय पाईप.
पाईप का? हम्म. इकडचे असे मोकळे रस्ते, त्याच्यामुळे सुकून वाटतंय ना इकडं <laughs> तुम्हाला. पण कधीतरी बरं पण वाटतं बरं का, असं शांत शांत, जास्त गर्दी नाही. पण सुद्धा मला बरं वाटत नाही, कधी कधी तरी बरं वाटतं, पण बऱ्याचदा आठवण येते तिकडची. कारण थोड्या दिवस इथं गेले ना, फार तर एक महिनाभर जर गेला ना तर परत असं वाटतं अरे काहीतरी लय शांत झालंय, म्हणजे काय तर करमतच नाही, असं सगळं होऊन जातं. आणि आठवण येतेच येते तिकडची गर्दी गोंगाटची आपल्याला सवय असते, आपण एवढ्या वर्षाची मला सवय आहे. आणि ह्यांना बऱ्याच वर्षाला सवय नाही येते, त्यामुळे त्यांना हे इकडचं सवय असल्यामुळे इकडचं आवडतं, मला तिकडची सवय असल्यामुळे मला तिकडचं अजून सगळं तेच आहे, असं होतं. हे सगळे पाणी आम्ही खरं तर यात्रेत बस पाण्यात बसायसाठी म्हणून जाऊन आलेलो आहोत. आता इकडचे बघ, एकदा इकडचे आपण राईड सगळ्या घ्यायच्या कधीतरी, हे नाही.
काय बा
चल बघूया.
बघूया.
जर घरात काहीच सामान नाहीये त्याच्यामुळं आणायला आलोय भाजीपाला वगैरे काहीतरी खायला वगैरे आणायचं, कारण काहीच नाही आम्ही आणलं येताना तसं खायला वगैरे. मग आता बघू खायला काय घेऊन येऊ. इकडं अशा पद्धतीचे एटीएम असतं, मला वाटतं मी एका अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर एटीएमची पद्धत अशी आहे, ओपन आहे. आणि महिन्याचा पहिला दिवस आमचा इकडचा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा महिन्याचा खर्च मला मिळणार आहे. सगळं काही सामान खरेदी करून आलो. येताना मी प्रॉन्स घेऊन आलो होतो, यांना मसाला प्रॉन्स खूप आवडतात. मग येताना छान असे प्रॉन्स घेऊन आलो आणि भाजी बनवली छान त्याची. त्यांना अशी सुकी लपतपीच आवडते, जास्त जरा सुकी झालेली पण चालून गेली कारण खूप गडबड होती. तर ती केली, चवीला खूप छान झाली होती. त्यानंतर आता मी दुसऱ्या दिवसाचं शूट करते, कारण मी त्या दिवशी जास्त काही शूट केलेलं नाही. तर दुसऱ्या दिवशी पण आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि इथं खूप थंडी होती, त्यामुळे मस्त असा गरमागरम चहा घेतोय. थांबा,
गरम आहे बाळा हे.
चिक्की देऊ का तुला? चिक्की खाणार नाही.
चिक्की दे. हा
आपल्याकडे चहा बघितला तो नाही खाणार.
दे तरी तू
पर्समध्ये
मला ते
तिथं मागतो म्हणून मी ठेवलेली, येता येता त्याला द्यायची, तो नाही खाणार आता.
दे तरी. चल
हम्म नॉर्मल ओके ना दादू, रोडनी सरळ चालायचं.
कुठं चालली? इकडे इकडे इकडं.
तर आता आम्ही आलोय बघा ह्या मार्केटला, थोड्याफार वस्तू घ्यायचेत, बघूयात काय काय भेटतात ते सगळं. बुस्तान गिफ्ट मार्केट इकडे आलो. हे दोघं पुढे थांबलेत, मी व्हिडिओसाठी मागं थांबले होते, कारण असं व्यवस्थित नाव मला दाखवता आलं नाही अजून. म्हटलं आज दाखवावं छान असं. अहो ऍक्च्युली ना मी विसरून गेले की आपण कशासाठी आलोय. हे बघा इथून वाट आहे, बघा इथून आहे. अहो अहो इकडून आहे, तिकडून चाललेत बरं का. ओ तर म्हणतात का, मी दहा वेळा आवाज दिला तुम्हाला, ओ पण नाही.
काय बोल बोल की.
इथून वाट आहे म्हणलं. म्हणलं नक्की आपण कशासाठी आलोय मला ते आठवतच नाही.
काय आपल्याला पकड घ्यायचे, पडदा बघायचे, अजून काय?
पडदा मेन, हा कारण मेन पडद्याचं होतं. एवढी थंडीमुळे एवढी गार पडते ना की खाली बसू वाटत नाहीये, बेडवर सुद्धा बसू वाटत नाही, एवढं गार पडतंय. त्याच्यामुळे म्हटलं त्याला जरासं कर्टन भेटतात का बघायचं आहे, बघूया. कारण आम्ही तिथं पण बघितलं ना इंडियामध्ये पण हे हॉलचे घेताना तर साईज बारकी नव्हती, पाच फुटाची होती. मग आता इथं साईज लहान मिळते का बघायचं, मिळालं तर चांगलंच आहे. तर चला बघूयात, त्याच्यासोबत अजून चार पाच गोष्टी येणारच आहेत.
प्रमाणे खरेदी करायला एक गेलतो आणि खरेदी दुसरंच काय तर करून आलोय. म्हणजे जे कामात होतं ते तर आणलेलंच आहे, सांडशी तेवढी आणायची होती ती आणली. आणि आता तुम्हाला दाखवते शरूसाठी काहीतरी खेळणी आणले. चाललंय खेळायचं यांना असतं, पण सगळे कारनामे इकडं आई वडिलांनाच करायला लागतात आहे नाही. बघा
हम्म.
हे सगळं जोडायचं चाललंय. किती वेळ झाला त्यांना हेच सापडत नव्हतं, कुठे गेले ते, त्यालाच अटॅच होतं पण काही कळालंच नाही आम्हाला काय होतं ते. तर आता ते चाललंय, जोडून झाल्यावर तुम्हाला दाखवते शरू ह्याला खेळतोय की नाही, आहे की नाही. माझे चालले भाजी फोडणीला टाकायची, म्हणजे डाळ टाकायची, तिखट डाळ, डाळ तडका. आता गाडी फिरते बर का.
त्यांनी काय म्हणलं, स्टार्ट फ्रॉम here. इथं
हम्म
मागे शिकेल की.
गेलेली का?
हो. आता बघा, आता बघा.
हा होय, उरपड तुरपड करते, कशी करते गाडी बघ ना, किती खुश झालं बघा ते. हे आम्हालाच खेळत बसायला लागल बाळा हे तुझ्यासोबत.
हो बघा,
अरे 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 हा, हे मला वाटतं ते थ्री प्लस मुलांचं आहे ना, त्यामुळे हे आपल्यालाच खेळत बसावं लागेल आहे की नाही शरू?
गेली तिकडे. इथून सोडायची गाडी.
हम्म तुम्हाला आपण इकडून सोडतो ते तोपर्यंत संपत होतं सगळं पेट्रोल.
हम्म.
अरे अरे लयच उत्साही झाली, अति एनर्जी नको बा.
<laughs>
त्यानं बघा खायचं सोडून दिलं, संपला विषय म्हणा. हो. थोडा वेळ खेळल्यानंतर शरू पण जरा झोपी गेला, त्याच्यामुळं आम्हाला हे मंदिर जोडायचं होतं जे की मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझा पसारा अजून असाच पडलेला आहे, काही सुद्धा केलेलं नाहीये, मला झालंच नाहीये करायचं. तर शरू झोपलाय तोपर्यंत शरूच्या बाबांची गडबड होती की पहिला मंदिर जोडून घेऊया, कारण तो एक एक पार्ट असा पळवून जातो ना घेऊन, की त्याच्यामुळे आम्हाला ते जोडायलाच जमत नव्हतं. तर चला आता मंदिर पहिला जोडून घेतो. आजचा ब्लॉग इथे एंड करते, भेटते उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय बाय.